मीरा भाईंदर पालिकेनं गेल्या आर्थिक वर्षी मालमत्ता कराची विक्रमी वसुली केली आहे. सुमारे दोनशे एक्क्याऐंशी कोटींच्या करवसुलीचं लक्ष्य निर्धारित करण्यात आलं होतं आणि त्यापैकी प्रशासनानं दोनशे एक्केचाळीस कोटींची वसुली केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल अठ्ठेचाळीस कोटींचा कर जास्त वसूल करण्यात आलाय. मुरबाड तालुक्यातील ग्रामीण आदिवासी पट्ट्यात आणि शहरी भागात पाणी टंचाईच्या निवारणासाठी कृती आराखडा मंजूर करण्यात आलाय. बत्तीस गावं आणि चव्वेचाळीस पाड्यांना एक कोटी त्र्याण्णव लाखांचा खर्च अपेक्षित आहे. सोबतच जलजीवन मिशन अंतर्गत एकशे एकोणनव्वद योजना मंजूर झाल्या आहेत. ठाण्यात ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई असून ही अडचण दूर करण्यासाठी योजना राबवण्यात येत आहेत. मात्र योजना गाव पातळीवरती राबवणाऱ्या कनिष्ठ अभियंत्यांची चौतीस पैकी बावीस पदं रिक्त आहेत आणि त्यामुळे अपुऱ्या मनुष्यबळाच्या जोरावरती पाणी टंचाईची समस्या कशी दूर होईल असा प्रश्न नागरिक विचारतायत. टिटवाळ्यात भटक्या कुत्र्यांची दहशत कायम असून एका सात वर्षीय मुलीवरती भटक्या कुत्र्यानं हल्ला केला.
अच्छा.
भिवंडी पालिकेकडून प्लास्टिक विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवरती कारवाई करून मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्यांचा वापर सुरू आहे. सार्वजनिक रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात अशा पिशव्यांचा खच दिसतोय, तर वारंवार जनजागृती करूनही परिस्थिती बदलत नाहीये आणि म्हणून अधिक कडक कारवाईची मागणी होती आहे.